नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई सी जी सी लिमिटेडमध्ये प्रोबेशनरी ऑफिसरची जाहिरात आलेली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच आपल्या इतर सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याबरोबर त्यांचाही सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होवो. तर मित्रांनो, चला व्हिडिओ स्टार्ट करूया. जसे की आपल्याला दिसत आहे, ई सी जी सी हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंतर्गत येणारी एक कंपनी असून याच्यामार्फत इंडियातील एक्सपोर्ट आणि जे की बिझनेसमॅन किंवा जी पण लोक मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात असणार आहेत त्यांच्यासाठी क्रेडिट रिस्क इन्शुरन्स देण्याचं काम करत असते. जसे की आपल्याला दिसून येत आहे, The E C G C Limited is a public sector enterprise wholly owned by Government of India with the objective of promoting export from the country by providing credit risk. म्हणजेच आपल्या इंडियातून सर्वात जास्त एक्सपोर्ट कशा प्रकारे वाढवता येईल याचं काम कर ही ई सी जी सी मार्फत बघितलं जात आहे. त्यात आपल्याला खाली दिसून येत काय, E C G C Limited invites application from eligible candidate for the post of probationer officer in the cadre of executive officer in the pay scale. आपल्या इथं पे स्केल दिसून येत आहे की प्रोबेशनर ऑफिसरचं पे स्केल काय असणार आहे. इथं आपल्याला दिसून येत आहे की त्रेपन्न हजार सहाशे प्लस सव्वीसशे पंचेचाळीस, नव्वद हजार सातशे तीस अधिक अठ्ठावीसशे पासष्ट आणि एक लाख दोन हजार नव्वद असे इथं आपल्याला पे दिसून येत आहे. त्याचबरोबर आपल्याला इतरही अलाउन्स जसे की आपण बघितले तर benefits like dearness allowance, house rent allowance, house lease reimbursement, transport allowance, medical allowance, newspaper allowance अशा विविध अशा बाकीच्या सुविधासुद्धा ह्या प्रोबेशनर ऑफिसरमध्ये सिलेक्शन झाले आपल्याला मिळणार आहे. तर online examination for the selection of personnel for the post of P O is scheduled on सोळा अकरा दोन हजार चोवीस, म्हणजे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला एक्झाम होणार आहे. आता यातमध्ये इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो आपण पुढे पाहणार आहोत. तसंच की आपले एक्झाम सेंटरसुद्धा आपल्या इथे देण्यात आले आहेत की आपण एक्झाम सेंटर जवळचं कोणतंही निवडू शकता. जसं की आपण महाराष्ट्रात नवी मुंबई, ठाणे, पुणे अशी जवळची स्टेज आपल्याला एक्झाम सेंटर दिसून येत आहेत. तर चला आपण आता सविस्तर माहिती पुढील प्रमाणे की पाहूया. आता शेड्यूल कसं करण्यात आलं आहे, online registration including edit modification कधी करू शकता तुम्ही, चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तेरा दहा दोन हजार चोवीसच्या दरम्यान ह्या सर्व गोष्टी आपण करू शकणार आहात.
पेमेंट कधी करायचं आपल्याला तर चौदा नऊ ते तेरा दहाच्या दरम्यान पेमेंटसुद्धा करायचं आहे. डाउनलोड ऑफ कॉल लेटर आपल्याला फोर्थ वीक ऑफ ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहे. Pre examination training S C S T आणि ओ बी सी करता प्री एक्झामिनेशन ट्रेनिंगसुद्धा दिलं जातं, ते अठ्ठावीस ऑक्टोबरला असणार आहे. Download of call letter for online written examination पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होणार आहे. ऑनलाईन रिटन एक्झामिनेशन सोळा नोव्हेंबरला असू शकते. Declaration of result of online ex written examination between सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान होणार आहे. तर मित्रांनो, दिलेल्या लिंकवरून ही संपूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करा आणि हे सर्व आपण एकदा शेड्यूल कसं आहे आपल्याला पाहायचं आहे. चला आपण पुढील माहिती आणखी पाहूया. त्याप्रमाणे जसे देण्यात आलं की ते इंटरव्ह्यूसुद्धा आपला होऊ शकतो जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर या सर्व गोष्टीतून. आता नंबर ऑफ वॅकन्सीज इथं काय देण्यात आलेले आहेत तर ते पाहूया. आता इथं आपल्याला सर्वात प्रथम दिसतं की vacancy S C S T O B C E W unreserved आणि टोटल. तर आता आपण बघ बघू शकतो की टोटल चाळीस वॅकन्सी इथं देण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी ओपनसाठी सोळा, ई डब्ल्यूसाठी तीन, ई डब्ल्यूसाठी तीन, ओ बी सी करता अकरा, एस टी करता चार आणि एस सी करता सहा असा इथं वॅकन्सी आपल्याला दिसून येत आहेत. त्याचबरोबर आपल्याला इतर जर डिसेबिलिटी पर्सन त्याच्या वॅकन्सीसुद्धा आपल्याला डिटेल खाली दिसून येत आहेत. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे यासाठी, कोणती शैक्षणिक पात्रता आपल्याला असणं आवश्यक आहे आपण पाहूया. Candidate must have been born, तर इथं आपल्याला देण्यात आलं की एकवीस ते तीस वर्षातील कॅटे जे उमेदवार आहेत तिथं आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आपले एज किती असावं, एकवीस ते तीस वर्ष, म्हणजेच आपला जन्म दोन नऊ दोन हजार एक एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एक नऊ दोन हजार तीनच्या दरम्यान झालेला असावा. बाकी लोकांना जसे की एस सी एस टीने तर आपल्याला रेजिल एज रिलॅक्शन दिलेलं आहे, पाच वर्ष, तीन वर्ष, दहा वर्ष आपल्या इथं दिसूनच येत आहे. त्याप्रमाणे आपण इथं क्रायटेरिया चेक करू शकणार आहात. ॲज गव्हर्मेंट नॉर्मनुसार आपल्या इथं रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. आता मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन कसं आहे ते एक नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडं कोणतीही एक डिग्री असणं आवश्यक आहे. A degree graduation in any discipline from a university recognized by the government of India कंड आपल्याला एक डिग्री मिळाली, एक रेकग्नाइज कॉलेजकडून डिग्री असणं आपल्याकडं आवश्यक आहे किंवा डिग्रीच्या समतुल्य कोणतीही आपल्याकडे हे असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकणार आहात. आता आपण खाली जाऊन विशेष दुसरी आणखी काय माहिती या संदर्भात दिलेली आहे ते आपण पाहणार आहोत. तर ॲडव्हर्टाइजमध्ये डिटेल अशी माहिती देण्यात आली आहे की आपण जर डिसेबिलिटी पर्सन असाल तरीसुद्धा यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात किंवा आपण कोणत्याही क्रिमिनल लेअरच्या अंडर येत असाल तर आपल्याला काही कंडिशन आहेत किंवा काही कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या हे सर्वच आपल्याला देण्यात आलेलं आहे. ई डब्ल्यू एसची पण इथं डिटेल माहिती देण्यात आली आहे. आता ऑनलाईन प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग जे आहे की जसं की S C, S T, O B C करता ऑनलाईन प्री एक्झामिनेशन ट्रेनिंगसुद्धा अरेंज केलं जातं. तर all eligible candidate who opt for opt for and wish to avail for online pre examination training should fill in the relevant column in the online application. Depending on the response and administrative feasibility, the right to cancel an online pre training is reserved. म्हणजेच आपण फॉर्म भरत असताना आपल्याला ट्रेनिंगची गरज आहे असं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, त्याप्रमाणे आपल्याला ऑनलाईन ट्रेनिंग परीक्षेच्या अगोदर प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आता रिक्वायरमेंट प्रोसेस ऑनलाईन एक्झामिनेशन कधी होणार आहे तर ती पुढीलप्रमाणे आहे. त्याचं स्वरूप कसं आहे देऊया. And online screening examination consisting of two paper two paper असणार आहेत, दोन पेपर असणार आहेत. Multiple choice question of two hundred marks followed by the descriptive paper of fourteen marks, म्हणजे टोटल दोनशे चाळीस मार्काचे पेपर असणार आहे. The structure of the examination which will be conducted online are as follows. आपल्याला एक्झामचं स्ट्रक्चर कसं असणार हे दिलेलं आहे खाली. आता रिझनिंग ॲबिलिटी क्वेश्चन असणार आहेत पन्नास, मिनिमम मार्क असणार पन्नास, ड्युरेशन चाळीस मिनिट. इंग्लिश लँग्वेज चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क तीस मिनिट. कॉम्प्युटर नॉलेज वीस क्वेश्चन वीस मार्क दहा मिनिट. जनरल अवेअरनेस चाळीस क्वेश्चन येत आहेत, मार्क चाळीस वीस मिनिट. क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड पन्नास क्वेश्चन आहे तिथं, पन्नास मार्क आणि चाळीस मिनिट. टोटल जर बघितलं आपण तर नंबर ऑफ क्वेश्चन्स दोनशे आहेत, मी मॅक्सिमम मार्क आहेत दोनशे आणि ड्युरेशन आहे एकशे चाळीस मिनिटात आपल्याला दोनशे क्वेश्चन सोडवायचे आहेत. आता डिस्क्रिप्टिव्ह एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे, ते एसे रायटिंग असणार आहे आणि प्रिस्क्रिप्ट रायटिंग असणार आहे. One out of two given option, one out of two म्हणजे दोन ऑप्शन, वन आपल्याला दोन ऑप्शन दिले आहेत, त्यातले एकावर आपल्याला एसे लिहायचं आणि प्रिस्क्रिप्ट रायटिंग पण लिहायचं आहे. दोघांना वीस वीस मार्क आहेत. Forty minutes for both question together, म्हणजेच वीस आणि वीस चाळीस मार्कासाठी चाळीस मिनिट आपल्याला देण्यात आले. अधिक माहिती किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला W W dot E C G C dot इनला व्हिजिट करायचं आहे. ही वेबसाईट आहे, या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्याला देत आहे. त्या डिस्क्रिप्शनवर जाऊन आपण लिंक डाउ लिंकवर जाऊन आपण डिस्क्रिप्शनमधील डाउनलोड करा माहिती आणि त्याप्रमाणे आपण ॲडव्हर्टाईज पूर्ण वाचा. आता इथे penalty for wrong answers applicable for objective M C Q test only. जर आपण चुकीचं कोणता आन्सर देत असेल तर पेनल्टी असणार आहे. One fourth or two point five म्हणजे चारपैकी एक जर आपला चुकला तर पंचवीस झिरो पॉईंट पंचवीस आपले जे मार्क आहेत ते डिडक्ट होणार आहे, टोटल मार्क आहे. एक्झामिनेशन सेंटर जसं मी तुम्हाला म्हणलं पुणे आहे, नवी मुंबई आहे, ठाणे आहे, हे जवळचे सेंटर आपल्याला महाराष्ट्रात दिलेले आहेत. ऑल ओव्हर इंडियासुद्धा हे सेंटर आहेत, आपण बघू शकणार आहात. जसं की आपल्याला अजून जर कट ऑफ वगैरे ह्याची एक्झामिनेशन डिटेल माहिती दिलेली आहे आणि यांना आपल्याला वेळोवेळी सांगितलं की आपली जी वेबसाईट आहे E C G C dot इनला नेहमी व्हिजिट करत राहायचं आहे, जेणेकरून कंपनीतर्फे देण्यात येणारी माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत राहू. त्याचबरोबर आपले जे मोबाईल नंबर किंवा ईमेल जो आपण दिलेला आहे त्याद्वारे सुद्धा आपल्याला एस एम एस किंवा ईमेलच्या माध्यमातून सुद्धा कंपनी आपल्याला कळवत असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की आपण नेहमीच जो मोबाईल नंबर दिला आहे तो आपल्याकडे जपून ठेवायचा आहे आणि तो ॲटलिस्ट आपला इंटरव्ह्यू प्रोसेस किंवा एक्झामिनेशन होस तर आपल्याला जपून ठेवा. आता ॲप्लिकेशन कसं करायचं हे आपल्या इथं दिलेलं आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला candidate can apply online from चौदा नऊ दोन हजार चोवीस तेरा दहा, म्हणजे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. ॲप्लिकेशन करताना ह्या सर्व गोष्टी जसे की फोटोग्राफ, सिग्नेचर ह्या सर्व गोष्टी आपल्याकडे ठेवायच्या आहेत, जेणेकरून ॲप्लिकेशन करत असताना आपण त्या अपलोड करणार आहात. आता ॲप्लिकेशन फी संदर्भात इथं माहिती दिली आहे. Application fees, intimation charges payable, आपल्याला किती पेएबल करायचं आहे ते तर इथं दिलेलं आहे की एकशे पंच्याहत्तर रुपये एस सी एस टी आणि पी डब्ल्यू बी डी करता तेवढे मार्क आहेत. तर बाकीचे जे आहेत नऊशे रुपये जे आहेत ते जनरल कॅटेगरीकरता इथं चार्जेस ठेवण्यात आलेले आहेत. आपण हे ऑनलाईन पद्धतीने यू पी आयच्या माध्यमातून सुद्धा पे करू शकणार आहात. आणि ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं W W dot E C G C dot इनला व्हिजिट करायचं आहे आणि तिथून आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ॲप्लिकेशन करताना photograph, signature, left thumb impression आणि राईट हँड डिक्लेरेशन ह्या सर्व गोष्टी आपल्याला जवळ ठेवायच्या आहेत. मोड ऑफ पेमेंट जर बघितलं, जसं मी तुम्हाला सांगितलं ऑनलाईन पद्धतीनेच हे पेमेंट करायचं आहे कंप्लीट आणि यू पी आयच्या माध्यमातून सुद्धा आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरत असताना हे पेमेंट करू शकणार आहात. तर मित्रांनो, आज आपण बघितलं ई सी जी सीमध्ये प्रोबेशनर पी ओ भरती आली आहे. यामध्ये जर बघितलं आपण एक चांगला पगार आणि केंद्र सरकारची नोकरी आहे. यामध्ये पगार जवळजवळ एक लाख रुपयाच्या आसपास आपल्याला भेटतो. त्याचबरोबर सरकारी इतर बिन ज्या सुविधा आहेत जसे की मेडिक्लेम असो, हाऊस रेंट अलाउन्स असो आणि बाकी न्यूजपेपर अलाउन्स असो, अशा भरपूर गोष्टींच्या सुविधा आपल्याला यामध्ये मिळत आहेत. त्यामुळे जर आपण कोणत्याही बँकेची तयारी करत असाल किंवा इतर कोणत्याही सरकारी नोकरी तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक चांगली संधी आहे आणि या संधीचा लाभ आपण उठावा असं आम्हाला वाटतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.